उलवे सांडपाणी प्रक्रिया केंद्राविरोधात मनसे आक्रमक, करणार तिरडी उठाव आंदोलन. उलवे नोड या सिडकोच्या प्रकल्पातील सर्व गृहनिर्माण संस्थांचे सांडपाणी यांची एकत्रित प्रक्रिया करण्यासाठी सेक्टर 6 येथे उलवे खाडी लगत बांधण्यात आलेला प्रकल्प हा फक्त 10% चालू असून त्यातील सर्व प्रक्रिया या गेले कित्येक वर्ष बंद असून या सदर प्रकल्पामुळे खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून सेक्टर 6च्या आजूबाजूला असणाऱ्या गृहसंकुले यांना दुर्गंधी आणि डासांचा सामना करावा लागत आहे. याच विरोधात स्थानिक गावकरी आणि रहिवासी यांनी मनसेकडे गेले 5 महिन्यांपासून अनेक तक्रारी केल्या. त्या अनुषंगाने मनसेने आजवर जवळपास 6-7 वेळा या STP प्लांटला भेट देऊन व सिडको अधिकाऱ्यांशी बोलून त्यामध्ये सुधारणा करण्यासंदर्भात वारंवार पाठपुरावा केला, परंतु तरीही त्यामध्ये कोणतीही सुधारणा आजतागायत झालेली नाही. त्यामुळे मनसे आक्रमक झाली असून स्थानिक गावकरी व उलवे नोड रहिवासी यांना तीव्र तिरडी उठाव आंदोलन घेण्यात येणार आहे. मनसेच्या प्रमुख मागण्या यामध्ये STP मधील सर्व संयंत्रे चालू करून त्यांची वेळोवेळी देखभाल व दुरुस्ती झाली पाहिजे. सध्या कंत्राटदार असलेल्या मे ओम इंडस्ट्रियल इंजी सर्व्हिसेस यांची सर्व बिले रोखण्यात यावीत, तसेच निकृष्ट काम केल्याबाबत त्यास ब्लॅकलिस्टेड करावे. सदर कामाची त्वरित स्थळ पाहणी करून होत असलेल्या प्रदूषणासाठी दोषींवर कारवाई करावी. सदर प्रकल्पात पाण्याचे घटक जसे BOD, COD, OD, pH यंत्रणा, नियंत्रण यंत्रणा बसवावी. सदर प्रकल्पातील पाण्याचे घटक सार्वजनिक करावेत. डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात. यावेळी सदर प्रकल्पाची पोलखोल करताना रायगड जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण सेना रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित घरत, पनवेल तालुका उपाध्यक्ष निर्दोष गोंधळी, उलवे शहर अध्यक्ष राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष दशरथ मुंढे, गव्हाण विभाग अध्यक्ष आकाश श्रीकांत देशमुख, वहाळ विभाग उपाध्यक्ष राजेश परमेश्वर, गव्हाण विभाग उपाध्यक्ष प्रीतम तांडेल आदी पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
प्रश्न आहे. त्यामुळे सिडकोनी हा विषय गांभीर्याने घेऊन कॉन्ट्रॅक्टर आणि यांच्या फिडिंग युनिट आहे आणि जे इतर उर्वरित रुबी हाऊससाठी आहे ते फिडिंग युनिट आहे. हे जे तुम्ही बघताय ना, ते फाईन स्क्रीन म्हणतात त्यांना. या फाईन स्क्रीनमधली फक्त ही एकच ऑपरेटिव्ह युनिट, बाकी दोन्ही जे आहेत त्या कायमच्याच बंद आहेत. आणि त्यांचं सुद्धा कलेक्शन जे आहे ते कन्व्हेअर बेल्ट आणि हे जर तुम्ही पाहिलं ते इथली स्वच्छतेवरून तुम्हाला अंदाज येत असेल की नेमके काय चाललं होते. हे कन्व्हेअर बेल्टमधून जो कचरा खाली पाडला जातो तो तसाच असतो. याच्यामध्ये बरेच वेळा ज्या असे पदार्थ येत, अशा वस्तू येतात की ज्या आपण बोलूही शकत नाही. त्याच्यामध्ये सॅनिटरी नॅपकिन्स असतील, इतर घरगुती जे टाकाऊ पदार्थ असतात ते सगळे येतात. आणि इथे जे कलेक्ट करणारे इथे कर्मचारी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची सेफ्टी इथे पुरवली जात नाही. तर त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा, जिथे काम करणारे कर्मचारी आहेत त्यांच्यासुद्धा आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
जास्त सहन होत नाही लोकांना.
इथे जे तुम्ही बघताय यांना SBR tank म्हणतात. यांच्यामध्ये स्टोरेज केलं जातं, एरिएशन केलं जातं, सेडिमेंटेशन केलं जातं आणि जे सेडिमेंट केलेलं जी स्लरी आहे ती खालून खाली बायपास करून वरती जे ट्रीटमेंट झालेलं पाणी आहे ते पुढे क्लोरिनेशनसाठी पाठवलं जातं. तर इथे जे तुम्ही SBR tank बघताय, हे SBR टँकमधले दोन SBR tank हे कायम बंदच असलेले आढळून आलेले आहेत. आमची पक्षाकडून आम्ही जवळजवळ ही सहावी व्हिजिट आहे आमची. या सहा भेटींदरम्यान हे दोन्हीच्या दोन्ही SBR tank बंद असलेले दिसत आहेत. दुसरी जी 45 45 45 मिनिटाची जी इंटरव्हलमध्ये यांनी ट्रीटमेंट केली पाहिजे ती पण व्यवस्थित होत नाही. हे क्लिअर इथे पूर्णपणे निदर्शनास येतं.
झूम कर जरा, झूम कर थोडंसं आणि हे कर.
झाली काम नाही तर तो कचरा डायरेक्ट.
ते बंद आहे, एकच फीडर युनिट चालू आहे. तर बाकीचे जे फीडर युनिटमधून जो कचरा सेग्रिगेट व्हायला पाहिजे तो कचरा आजही आता तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात कचरा या टँक SBR टँकमध्ये येतोय. त्यामुळे यांची जी प्रोसेस आहे ती कितपत योग्य पद्धतीने चालू आहे हा मोठा प्रश्नच आहे. आणि सिडको अधिकारी जे इंजिनियर्स आहेत त्यांना आमची कळकळीची विनंती आहे की त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही फक्त नोटिसा काढून द्या. आजपर्यंत इतर सामाजिक संघटना असतील, मनसेचा पाठपुरवठा असेल, यांनी ज्यावेळेस तक्रारी केल्यात सिडकोकडे त्यावेळेस सिडकोने यांना जवळजवळ 5 ते 10 नोटीस पाठवलेल्या आहेत असं समजतं. पण त्या नोटिसा काढून हा कॉन्ट्रॅक्टर काम करणार नाही, कारण त्याचं असं म्हणणं आहे की कुठल्या तरी राजकीय पक्षाचा माझ्यावर वरद असतं आहे आणि त्यामुळे मला कुठलाही फरक पडणार नाही, असं जे त्याचं म्हणणं आहे ते चुकीचं ठरवणं गरजेचं आहे. लोकांचा पैसा अशा पद्धतीने फुकट घालवला जातो, जिथे ट्रीटमेंट कोणत्याही प्रकारची होत नाही. 10% सुद्धा जे काम केलं जातं आहे ते फक्त 10% केलं जातं आहे आणि त्याच्याने एक तर सरकारचा पैसा जातोय आणि प्रदूषणाचा जो एवढा मोठा प्रश्न आज उलवेकरांच्या समोर निर्माण झाला आहे. आज जर तुम्ही इथे उलवे नोड 6 नोडला आलात तर आजूबाजूला जे कॉम्प्लेक्स आहेत यांना दुर्गंधीचा एवढा त्रास होतोय की ते सांगूही शकत नाही. ते मनसेकडे वारंवार तक्रारी करतायत. आम्ही त्याच दृष्टीने या आजची जे पोलखोल जी करतोय ती त्याच दृष्टीने करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.